श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येक वेळेला मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्यावरती व्हिडिओ बनवत असते आणि माझा साफ उद्देश हाच आहे की महाराजांच्या सेवा मार्गाविषयी सर्वांना माहिती मिळावी. महाराजांचं महत्त्व काय आहे, त्यांचं आपल्या आयुष्यात असणं किती गरजेचं आहे, त्यांच्यावरती आपला विश्वास असणं किती गरजेचं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे तुम्हा सर्वांना कळावं यासाठी मी महाराजांचे व्हिडिओ बनवत असते की या माध्यमातून तुम्हाला महाराजांचं महत्त्व समजावं. तर खूप लोकांना अन अनेक प्रकारचे प्रश्न असतात की सेवा कशी करावी, कोणाला वाटतं की ह्याचे फायदे काय आहेत, सेवा का करावी, केव्हा करावी, कुठे बसून करावी आणि स्वामींचा विश्वास ठेवावा का, ठेवायचा असेल तर तो का ठेवावा, आणि असे अनेक प्रकारचे प्रश्न सेवेकऱ्यांच्या किंवा अन अनेक लोकांच्या मनामध्ये असतात आणि काही लोकांचा तर देवावरती विश्वासच नसतो. तर हे साफ चुकीचं आहे. माझं मत असं आहे, तुमचा विश्वास जरी नसेल तर खूप लोकांना सवय असते की देवाला शिव्या देणे, वाईट वंगळ बोलणे. कमीत कमी तुम्ही वाईट तरी बोलू नका. देव हा आपल्यासाठीच आहे. आपल्याकडं काम आहे, आपण पैसे कमवायचे आहेत, आपल्याकडं काम आहे, आपण पैसे कमवण्यासाठी बाहेर काम करू शकतो, पण देवाकडे कुठलं काम नाही आहे. त्याला फक्त आपलं आयुष्य घडवायचं आहे, आपलं जीवन कसं कसं लावायचं आहे रुटीनमध्ये, हेच फक्त देवाकडं काम आहे. म्हणजे तो आपल्यासाठी बसला आहे. देव नाही पैसे कमवायला जात, आपण पैसे कमवतो, आपल्याला आपलं पोट चालवायचं आहे, देवाला नाही त्याचं पोट चालवायचं. देव हा आपल्यासाठी आहे. देवाला कुठे मोलमजुरी नाही करायची, देवाला कुठलंही काम नाही, कुठलाही संसार नाही, कोणीही नाही आहे देवाकडे. देव आपल्यासाठी आहे आणि आपण आपल्या पोटासाठी काम करतो, आपल्या परिवारासाठी आपण काम करतो, पण देव हा त्याचं कुटुंब नाही चालवत, देव आपल्याला चालवतो. त्याने आपल्याला जन्म दिला आहे. मान्य आहे की एका आईच्या उदरामधून आपला जन्म झाला आहे, पण खरी आपली आई जर कोण असेल तर तो देव आपली आई आहे. त्याने आपल्याला जन्म दिलेला आहे, हे आपल्याला माहीतच नाही. आता जर मी जसं बोलले त्यावर तुम्ही विचार केला तर तुम्हाला नक्की समजेल की आपली आई नक्की कोण आहे आणि कोणी आपल्याला जन्म दिला आहे. आपलं आपला जन्म केव्हा होणार, कोणाच्या घरात होणार, कोणाच्या पोटातून होणार, म्हणजे आपला एक असं म्हणा की आपला जन्म, आपलं लग्न कोणाबरोबर होणार ही एक गोष्ट, आणि आपला मृत्यू कोणत्या दिवशी होणार ही एक गोष्ट, किंवा कसा होणार, कुठल्या परिस्थितीत होणार, म्हणजे ह्या तीन गोष्टी आहेत, जन्म, विवाह आणि मृत्यू, ह्या तीनही गोष्टी देव ठरवतो. आणि इतर ज्या गोष्टी घडतात, कोण लबाडी करतं, कोण चोरी चपाटी करतं, कोण फसवणूक करतं, ह्या गोष्टी देव नसतो करत किंवा देवबुद्धी देत नसतो, ते आपण आपल्या मनाने केलेलं असतं. देवाने फक्त जसे पुस्तकाला आपल्याला पुढं एक कठीण पुठ्ठा असतो आणि शेवटच्या पानावर एक कठीण पुठ्ठा असतो ना, तसं फक्त आयुष्य दिलेलं आहे. आणि मधली जी पानं आहेत ना, ते आपण लिहायची आहेत.
आणि त्यामधून आपण जे काही वागतो त्यातून पाप आणि पुण्य कुठे आहेत, कसे करतो आपण, आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या जन्मात कसं त्याची फळं द्यायची आहेत हे वरती देवाचं लिखाण चालू असतं. त्यामुळे माझं मत असं आहे की तुमचा जर देवावरती एकतर विश्वास ठेवा आणि नसेल विश्वास तर त्याला शिव्या देऊ नका. तो काय करतो, सगळं आपणच करायचंय, नाही. ज्यांचा विश्वास आहे ना देवावरती, ज्यांना साक्षात्कार आहे त्या लोकांना जाऊन विचारा ह्या देवाची महती काय आहे. एकतर विश्वास ठेवा आणि नसेल तर कमीत कमी त्याला वाईट तरी बोलू नका. ती आपली आई आहे, तुम्हाला माहीत नाही, विचार केला तर सर्व काही तुम्हाला समजेल. तर आपल्या स्वामी मार्गामध्ये असे खूप लोकांना प्रश्न असतात की सेवा कशी करायची, का करायची, कुठे करायची, कशासाठी करायची, ती केल्यानंतर काय भेटतं काय नाही, असे अनेक प्रकारचे प्रश्न असतात. तर मी तुम्हाला थोडक्यात एवढंच सांगेन की तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्ही पूर्वजन्मी केलेलं जे कर्म आहे जे अतिशय वाईट असेल तर त्याचा अर्थ असा नाही की मी स्वामी सेवेकरी आहे तर माझं पूर्वजन्मीचं कितीही मोठं जर पाप असेल तर ते धुवून जाईल, असं अजिबात नसतं. मी कितीही कट्टर स्वामी सेवेकरी जरी असले तरी माझ्या पूर्वजन्मीच्या पाप कर्म हे मला ह्या जन्मात भोगूनच संपवायचं आहे. पण फायदा एवढाच आहे स्वामी सेवेचा की मी स्वामींची सेवेकरी असल्यामुळे मला जो शंभर टक्के मोठा जो त्रास होणार आहे त्या शंभर टक्क्यामधला फिफ्टी पर्सेंट महाराज लेस करून टाकतात, बंद करून टाकतात, कमी करून टाकतात. म्हणजे आपल्याला किती भोगायचा आहे तो त्रास? पन्नास टक्के. म्हणजे असं समजा की मी गाडीवरून चाललेली आहे, माझा आज ॲक्सिडेंट होणार आहे हे विधिलिखित आहे, कारण मी गेल्या जन्मी काहीतरी पाप केलं त्याची शिक्षा मला ह्या जन्मी ह्या दिवशी ॲक्सिडेंट होणार आहे. जिथं माझा हात पाय मोडून माझं मोठी कुठली तरी इजा होणार, त्याऐवजी महाराजांची मी सेवेकरी असल्यामुळे फक्त मला खरचटतं किंवा बोटाला ठेच लागते. म्हणजे तुम्हाला समजलं असेल महाराजांच्या सेवेचा अर्थ काय, ती का करावी आणि ती केल्यानंतर काय फायदा होतो. म्हणजे जिथं डोंगरावरचा भला मोठा दगड डोक्यावरती पडणार तिथं स्वामींची सेवा केल्यामुळे फक्त एक बारीक खडी तुमच्या डोक्यावरती पडते. इजा होईल का हो मग तुम्हाला जास्त मोठी? होणार, पण थोडीशी होणार. जिथं मरण आहे तिथे फक्त खरचटणार. मग वाईट आहे का चांगलं आहे? मग तुम्हाला विश्वास ठेवायला काय हरकत आहे देवावरती? तर अनेक लोकांना असे प्रश्न पडतात की सेवा आम्ही करतो, आम्हाला काही फायदा नाही. पण असं नसतं. महाराज कळत नकळत छोटे छोटे संकट तुमच्यापासून दूर करत असतात, आपल्याला ते कळतही नसतं. त्यामुळं विश्वास नाही ठेवायचा असं काही करू नका. तुम्ही बिनधास्त महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा. आता प्रश्न एक आहे, आजचा एका प्रश्नावरती मी बोलणार आहे की खूप लोकांचं असं असतं की पहिल्या पिढीतले लोक आहेत ते, की महाराजांचा विश्वास आहे, सेवा करायची इच्छा आहे, पण लिहिता वाचता येत नाही, मग आम्ही सेवा कशी करायची? हा खरंच महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का.
तर मी त्यांना आज या व्हिडिओमधून त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर आपल्या स्वामी मार्गामध्ये अनेक ग्रंथांची निर्मिती झालेली आहे. ते ग्रंथ स्वामी जेव्हा होते तेव्हाचेच आहेत, त्यातल्या ज्या खत कथा ज्या आहेत त्या तेव्हाच्याच आहेत. फक्त ते आत्ता आपल्या टाईमनुसार ते कमी वेळामध्ये कसं होईल याप्रमाणे ते आता तयार केलेले ग्रंथ आहेत. तर त्या ग्रंथांचा फायदा तर वाचल्यामुळे येतोच आहेच फायदा, पण खूप लोकांना वाचता येत नाही, मग करायचं काय? तर मी तुम्हा सर्वांना एकच सांगेन, तुम्हाला जर वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर याचा अर्थ असा समजू नका की महाराजांचीच इच्छा नाही आम्ही त्यांची सेवा करावी अशी, असं समजू नका. उलट मी तर म्हणते तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल ना तर तुम्ही खूपच भाग्यवान आहे, कारण ज्यांना लिहिता वाचता येतं ते ग्रंथ वाचतील, ग्रंथ काय कोणी वाचेल मग. पण महाराज महाराजांच्या सेवा मार्गातली सर्वात मोठी जर सेवा कोणती असेल तर ती आहे नामस्मरण. जिथं स्वामींचं नाम घ्याल तिथं स्वामींना यावं लागतं. मग ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी सेवा काय करायची? सरळ महाराजांच्या समोर अगरबत्ती लावायच्या दोन आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण करत बसायचं. काय अवघड आहे हो मग तुमच्यासाठी? खूप भला मोठा प्रश्न आहे. वा लिहिता वाचता येत नाही तर महाराजांची सेवा करायची कशी? पण ती आलं नाही तो प्रश्नाचं उत्तर अगदी छोटंसं भेटलं ना तुम्हाला, असं स्वामी पण आपल्याला देत असतात आपल्या आयुष्यामध्ये. तर लिहिता वाचता येत नाही म्हणून स्वामी मार्गातून बाहेर पडू नका. महाराजांच्यावरती मनापासून आतून हृदयातून विश्वास ठेवू शकता, हृदयातून प्रेम करू शकता आणि हृदयातून त्यांचं नामही घेऊ शकता. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत कुठेही महाराजांचं श्री स्वामी समर्थ जरी नाव घेतलं तरी महाराजांना तिथे तुमच्यासाठी यावंच लागतं. ते तुमच्या मदतीला येतात, तुमच्या हाकेला येतात, तुमच्या वाईट काळामध्ये येतात. कधी कधी कळत नकळत तुम्हाला मदतही करून जातात, आपल्याला नाही कळत. महाराजांच्यावरती अविश्वास कधीही दाखवू नका. महाराज जे देतात ते तुम्ही अनुभवल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही. आपण अनेकांची अनेक उदाहरणं ऐकतो, काहींना तर अजिबातच अनुभव येत नाही असं म्हणतात, पण असं नसतं. कळत नकळत काही संकटं तुमच्यापासून दूर केलेली असतात किंवा जी मोठी संकटं येणार असतात ती अगदी छोटी संकटावरती त्यांनी त्याचं परिवर्तन केलेलं असतं. त्यामुळे महाराजांची जर सेवा करत असाल तर कधीही त्यांच्यावरती अविश्वास दाखवू नका. महाराजांचं नामस्मरण इतकं करा, इतकं करा, इतकं करा की महाराजांना तुमच्या एक वेळ श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर तुमच्याजवळ यावंच लागेल. त्यांच्यावरती इतका विश्वास ठेवा, इतकं प्रेम करा की महाराजांनाही तुमच्याशिवाय करमलं नाही पाहिजे आणि तुम्हालाही महाराजांशिवाय करमलं नाही पाहिजे. महाराज आपली माऊली आहे, आपली आई आहे, आपले दुश्मन नाही येते. आपल्याला लागलं, आपल्याला दुखलं, मी स्वामी सेवा करते, आज माझा ॲक्सिडेंट झाला म्हणजे महाराज काय माझे दुश्मन नाही आहेत. तिथंही महाराजांनी कुठेतरी माझी येऊन मदत केलेलीच असणार आहे. एवढा विश्वास ठेवा.
जरी चांगलं झालं तर महाराज तुमची इच्छा, जरी वाईट झालं तरी ह्यातूनही पुढं काहीतरी चांगलं होणार असेल आणि महाराज हीही तुमची इच्छा म्हणून हसत खेळत महाराजांचा प्रत्येक निर्णय मान्य करा, प्रत्येक निर्णयावरती विश्वास ठेवा. महाराज एक दिवस तुम्हाला एवढं देतील, एवढं देतील की घ्यायला तुमच्याकडे हात ना तुमचा पदरही तुम्हाला पुरेसा पडणार नाही, कमी पडेल. मग महाराज किती मोठे येतो. एक आई घरात दोन मुलं सांभाळता सांभाळता तिच्या नाकीनऊ येतं. महाराज अख्ख्या दुनियेतली लेकरं सांभाळतात. महाराज एका वेळेला अनेकांच्या मदती करत असतात. त्यांच्यासारखी माय, त्यांच्यासारखी माऊली कुठेही भेटणार नाही. आणि जर स्वामी सेवा मार्गातली सगळ्यात मोठी सेवा जर कोणती असेल तर ती आहे श्री स्वामी समर्थ. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना असं वाटलं असेल की बाबा आम आमच्याकडून सेवा नको असेल महाराजांना म्हणून आम्हाला लिहिता वाचता येत नाही, किंवा तुम्ही नाराज होऊ नका. उलट तुम्ही तर खूप जास्त लकी आहे, कारण तुम्हाला लिहिता वाचता येत नसल्यामुळे तुम्ही महाराजांची जी अनमोल सेवा आहे जिची गणना कुठेच होऊ शकत नाही, म्हणजे ते म्हणजे महाराजांचं नामस्मरण षडाक्षरी मंत्राचं, ते तुम्ही करू शकता. उलट तुम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरणच करू शकता, म्हणजे महाराजांची अतिशय प्रिय सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही लिहिता वाचता येणाऱ्या सेवेकरांपेक्षाही जास्त लकी आहात असं मला वाटतंय, कारण तुम्ही महाराजांना असलेली अतिशय प्रिय सेवा म्हणजे महाराजांचं नामस्मरण तुम्ही करू शकता. पण नामस्मरण कसं करायचं? तर खूप लोकांचा प्रॉब्लेम असतो की आम्ही सर्व्हिस करतो, आम्हाला जॉबवरती जायचं असतं, तर आम्ही काय करायचं? तर ज्यांना शक्य असेल त्यांनी महाराजांच्या समोर दोन अगरबत्ती लावा आणि नामस्मरणाला बसा. त्यासाठी तुम्हाला माळही हातामध्ये घ्यायची गरज नाही, काउंटही करायची गरज नाही आपण किती करतोय जप, असंख्य करत राहा. आणि जे लोक जॉबवरती जातात त्यांनी कसं करायचं? त्यांच्याकडे जर टाईम नसेल महाराजांचा जप करायला एका जागेवर बसण्यासाठी, तर त्यांनी लिहिता वाचता उठता बसता काम करताना, घरात असो बाहेर असो रस्त्यावरती चालत असो कुठेही असा, महाराजांचं नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवा. महाराजां महाराज शेवट तुमच्या भक्तीला भक्तीचे भुकेले आहेत. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही की महाराज काय करतील, महाराजांना काय वाटेल, आपण क आपण त्यांच्या सेवेसाठी एका जागेवर बसत नाही, असं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी बसाच, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी एनी टाईम महाराजांचं नामस्मरण कोणत्याही अवस्थेत कुठेही करा. मग तुम्ही घरात असा अगर घराबाहेर असा काही हरकत नाही, पण महाराजांचं नामस्मरण करा. आणि नामस्मरणापेक्षाही महत्त्वाचं काय असेल तर महाराजांच्यावरती विश्वास ठेवा. असंख्य प्रमाणात सेवा करणाऱ्यांचा जर महाराजांच्यावरती विश्वास नसेल तर काही उपयोग नाही. पण तुम्ही एक वेळ सेवा कमी करा पण विश्वास जास्त ठेवा. पण मी म्हणते महाराजांचं नामस्मरण नक्की करा. आणि ज्यांना विश्वास नाही ना त्यांनी कमीत कमी एकदा ट्राय करून तरी पहा. नामस्मरण करा, महाराजांच्यावरती भक्ती वाढवा, विश्वास वाढवा, प्रेम वाढवा. बघा तर ते तुमच्या प्रत्येक मदतीला प्रत्येक वाईट क्षणामध्ये येतात की नाही ते. मला तर विश्वास आहे ते नक्की येतात, पण तुम्हीही ट्राय करून बघा तुमच्याकडे ते येतात का.
तर मी नेहमी असे व्हिडिओ महाराजांच्या सेवा मार्गातली माहिती तुम्हाला मिळण्यासाठी मी करत असते. प्रत्येकानं सेवा मार्गामध्ये यावं, आपल्या आयुष्यातली संकट दुःख कमी करावं असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला महाराजांची प्रत्येक व्हिडिओमधून माहिती देत असते व कळकळीनं सांगत असते की महाराजांची सेवा करा, महाराजांच्यावरती विश्वास ठेवा. तर मी आज हा व्हिडिओ आता इथेच थांबवते आणि तुम्ही सर्वांनी महाराजांच्यावरती विश्वास ठेवा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.